निष्ठावंत शिवसैनिकांसह मतदारांच्या जोरावर जिंकून येणार असा विश्वास उबाठा शिवसेनेच्या कळसुली जिल्हा परिषदच्या उमेदवार प्राची अमळोसकर व ओसरगाव पंचायत समितीच्या उमेदवार चंदना राणे यांनी व्यक्त केला आहे.
लिंग भवानी माता की जय, मोराई माता की जय, गंगा पावना देवी माता की जय, गणपती बाप्पा मंगलमूर्ती हर हर महादेव.
आपण आता आहोत कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातील बोर्डवे या ठिकाणी. या ठिकाणी उबाठा शिवसेनेतर्फे जोरदार प्रचार राबवला जात आहे. एकीकडे तालुक्यामध्ये उबाठा शिवसेनेतर्फे अनेक उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले दिसले, मात्र कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उबाठा शिवसेनेचे उमेदवार अक्षरशः सत्ताधारी उमेदवारांशी झुंजताना दिसत आहेत. त्यापैकीच आपल्यासोबत आता आहेत कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या उमेदवार प्राची आमडोसकर. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
जोरदार प्रचार सुरू आहे, त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव प्राची रुपेश आंबडुसकर. कळसुली जिल्हा परिषदमधून उमेदवार म्हणून मी उभी राहिली आहे. बोर्डवे गावामध्ये प्रचार करत आहोत आम्ही.
आपल्यासोबत आहेत रुपेश आमडोसकर. रुपेश आमडोसकर हे वागदेगावचे माजी उपसरपंच देखील आहेत आणि या प्रचार यंत्रणेमध्ये त्यांचा एक महत्त्वाचा वाटा आहे. रुपेश आमडोसकर हे प्राची आमडोसकर यांचे पतीसुद्धा आहेत. रुपेशजी, एकंदर कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघ पूर्ण ताकदीनिशी लढवत आहोत. कार्यकर्त्यांच्या एकजुटीवर आमचा आता आज बोर्डेमध्ये प्रचार शुभारंभ झाला. 2 दिवसापूर्वी ओसरगावमध्ये शुभारंभ झाला. ओसरगावचा अर्धा गाव कार्यकर्त्यांनी प्रचार केलेला आहे. तसेच आता कळसुलीत पण सकाळी आम्ही प्रचार शुभारंभ केलेला आहे. कार्यकर्त्यांची एक मनोकामना आहे आणि आम्ही निष्ठावंत जे शिवसैनिक आहेत आणि आमच्या जे ग्रामस्थ आहेत, ज्या आमच्या पाठीशी आहेत, त्यांच्या जोरावर आम्ही पूर्णपणे ताकदीने लढू आणि विजय संपादन करू याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आपल्यासोबत आहेत ओसरगाव पंचायत समितीचे उमेदवार संजना राणे, माफ करा चंदना राणे. चंदनाजी, एक पहिली गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही गर्भवती सुद्धा आहात सध्या.
हो.
प्रचार करताना काही अडथळे येत आहेत, समस्या येत आहेत?
नाही नाही, मला काही अडथळे येत नाही आहेत. मला कार्यकर्त्यांनी आणि माझ्या मतदार बंधूंनी सगळ्यांनी मला चांगली मदत केली आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. म्हणजे मी कुठेच प्रचाराला जात नाही, पण सगळ्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करू आणि तुम्हाला नक्कीच निवडून काढू.
आपल्यासोबत आहेत बबली राणे. बबली राणे हे ओसरगावचे माजी उपसरपंच देखील आहेत आणि सामाजिक कार्य हीच त्यांची एक ओळख आहे. बबली राणे हे चंदना राणे यांचे पती आहेत. बबली साहेब, विजयाची खात्री कितपत?
100% या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने माझ्या बायकोला उमेदवारी दिली, या परिवारामध्ये या पक्षामध्ये सामील करून घेतली, त्याबद्दल मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, या तीन गावातल्या मतदारांचा, कार्यकर्त्यांचा मी आदर, सन्मान, मान, सन्मान, किंमत, इज्जत ठेवली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळे ठाकरे सेनेचे काही जे गद्दार होते ते फुटून गेले, पैशाला विकले गेले, दबावाला आमिषाला बळी पडले. पण एकमेव कळसुली विभाग हा मनोहर मालणकर असतील, सौ प्राची रुपेश आंबडोसकर असतील, या ठिकाणी सौ चंदना चंद्रास राणे, कळसुली विभाग हा मशालाचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही कायम सदैव प्रामाणिकपणे राहिलो. आणि पहिला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला हा तिन्ही आम्ही पॅनल टू पॅनल मतदान या तीन गावातले लोक मतदार ह्या मशाल चिन्हाला निवडून देणार आणि हा विजय आम्ही सलग आम्ही सरळ कणकवली तालुक्यातला जिल्ह्यात नव्हे तर मातोश्रीला आम्ही विजय संपादित करणार. कारण आम्ही लोकशाही जिवंत ठेवले. कारण आम्ही जर गद्दार निघालो असतो, आम्ही जर पैशाला विकले गेलो असतो तर ही लोकशाही जिवंत राहिली नसती, मतदारांना मतदार करण्याची संधी राहिली नसती. निवडणुकीत हार जीत असते, त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही मतदारांचा आदर ठेवला. मतदारांचा आदर ठेवल्याप्रमाणे आम्ही निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीत बिनविरोध करायला दिली नाही. कारण आमचे मतदार मुठभर मावळे घेऊन आम्ही लढतोय, झुंजतोय आणि 100% आम्ही रडणार नाही, आम्ही लढणार आणि या ठिकाणी मशालीचा विजय तिन्ही उमेदवारांचा मातोश्रीला आम्ही अर्पण करणार.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. अनेकांनी गद्दारी केली आहे तरीसुद्धा निष्ठावंत शिवसैनिक आणि कार्यकर्ते आणि खास करून मतदार यांच्या जीवावरती आम्ही ही निवडणूक नक्कीच जिंकून दाखवू असा विश्वास उबाठा शिवसेनेचे हे सर्व उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते करीत आहेत. कॅमेरामन मकरंद निमनकरसोबत स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, Kankavli.